विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्या the scholar maths route या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष सहर्ष स्वागत. शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी साठी आपण व्हिडिओ बनवत आहोत आणि घटक आहे पाचवा, मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करणे. मोठ्यात मोठी आणि लहानात लहान संख्या तयार करत असताना त्याचे काही नियम असतात, ते मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिले होते. काही अंक दिलेले असतात आणि ते अंक घेऊन आपल्याला मोठ्यात मोठी आणि लहानात लहान संख्या तयार करायची असते. तर आता आपण आज विशिष्ट अंकी लहानात लहान संख्या व मोठ्यात मोठी संख्या बघणार आहोत. ती कशी तयार करायची बघा. विशिष्ट अंकी म्हटल्यानंतर बघा, एक अंकी लहानात लहान संख्या आहे एक, तर मोठ्यात मोठी संख्या आहे नऊ, एक अंकी. आता दोन अंकी लहानात लहान संख्या आहे दहा, तर मोठ्यात मोठी संख्या आहे नव्याण्णव. तीन अंकी संख्या लहानात लहान संख्या आहे शंभर, तर मोठ्यात मोठी संख्या आहे नऊशे नव्याण्णव. चार अंकी लहानात लहान संख्या आहे एक हजार, तर मोठ्यात मोठी आहे नऊ हजार नऊशे नव्याण्णव. पाच अंकी लहानात लहान संख्या असेल दहा हजार, तर पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या असेल नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. अशा प्रकारे आपण इकडं एक अंकी, दोन अंकी, तीन अंकी, चार अंकी, पाच अंकी, सहा अंकी, सात अंकी, आठ अंकी, नऊ अंकी, जेवढी पाहिजे तेवढी, म्हणून नाव दिलेलं आहे विशिष्ट अंकी. म्हणजे तुम्हाला परीक्षेला कितीही अंकाची संख्या विचारली लहानात लहान आणि मोठ्यात मोठी, तर ती आपल्याला लिहिता आली पाहिजे. लहानात लहान संख्या तयार करताना एक वर शून्यांची संख्या वाढत जाते, तर मोठ्यात मोठी संख्या तयार करताना नऊ हा अंक पुन्हा पुन्हा रिपीट होतो. एक अंकी असल्यास एकदा, दोन अंकी असल्यास दोनदा, याप्रमाणे तो वाढत जातो. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच शिष्यवृत्तीचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येतील व आपल्या अभ्यासात आमची मदत होईल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.